अंगात पांढरा सदरा, खाली धोतर, डोक्यावर पांढरी गांधी टोपी, कपाळाला बुक्का नाहीतर कुंकवाचा लाल टिळा आणि आमदार असं म्हटलं की डोळ्यासमोर एकच माणूस येऊन उभा राहतो आणि त्यांचं नाव म्हणजे हरिभाऊ किसनराव बागडे. 27 जुलैला रात्री राष्ट्रपती कार्यालयाकडे एक परिपत्रक जारी झालं नव्या राज्यपालांच्या घोषणेचं, ज्यात haribhau bagade यांचं सुद्धा नाव दिसलं आणि एका निष्ठावान कार्यकर्त्याला त्याच्या निष्ठेचं फळ मिळालं असे सगळेजण बोलू लागले. haribhau bagade यांच्यावर राजस्थानच्या राज्यपाल पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आणि हरिभाऊ आता राजस्थानचे राज्यपाल होणारे सहावे मराठी व्यक्ती ठरले. एका सामान्य कुटुंबातून आलेले, लहानपणी पेपर विकण्याचं काम करणारे haribhau bagade आज राज्यपाल झाले, त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये चैतन्याचं वातावरण आहे. याच haribhau बागडेंचा राजकीय प्रवास कसा आहे हे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. Chhatrapati संभाजीनगरमधल्या फुलंब्री विधानसभा मतदारसंघात असणाऱ्या चित्ते पिंपळगाव इथं सर्वसामान्य कुटुंबात 17 ऑगस्ट 1944 ला haribhau bagade यांचा जन्म झाला. लहानपणापासूनच सगळेजण त्यांना नाना म्हणायचे. अगदी सामान्य कुटुंबात जन्म झालेल्या हरिभाऊंचं 10वी पर्यंतचं शिक्षण सरस्वती भुवन नावाच्या शाळेत झालं. बागडे कुटुंबामधले शाळेत जाणारे हरिभाऊ हे पहिले व्यक्ती होते. 10वी नंतर त्यांनी शाळा सोडली आणि वडील आणि भावासोबत शेती करायला सुरुवात केली. एकदम साधी राहणी, धोतर, पांढरी टोपी असा नानांचा नेहमीचा पेहराव असायचा. शेतकरी असल्याचा अभिमान असणाऱ्या नानांनी आपल्या घराला सुद्धा कृषी योग असं नाव देऊन आपली शेतीविषयी असणारी आत्मीयता व्यक्त केली. नंतर पुढे 1960च्या दशकात त्यांनी विवेक या साप्ताहिकासाठी पत्रकारितेचं काम सुद्धा केलं होतं. ते करत असताना त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण तसंच वसंतराव नाईक या बड्या नेत्यांच्या मुलाखती सुद्धा कव्हर केल्या होत्या. आणि याच काळात त्यांचा संपर्क RSSची अर्थात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी आला. नानांच्या अंगात आधीपासूनच समाजकार्याची आवड होती, त्यांना ती स्वस्थ बसून देईना. त्यातनंच त्यांनी 1967 पासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि जनसंघाचे पूर्णवेळ कार्यकर्ते म्हणून काम चालू केलं. जिल्ह्यातल्या मतदारसंघांमध्ये त्यांनी प्रचारक म्हणून काम केलं होतं. नाना निष्ठेने आपलं काम पार पाडत होते. आणीबाणीच्या काळात त्यांनी भूमिगत असणाऱ्या नेत्यांना बरीच मदत केली. वरिष्ठ नेत्यांच्या नजरेत नानांनी आपली छाप सोडली होती आणि त्यामुळंच 1980 साली जेव्हा भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली तेव्हा 1985च्या तत्कालीन औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदारसंघातून पक्षश्रेष्ठींकडून नानांच्या नावाची वर्णी लागली आणि नाना पहिल्यांदा विधानसभा निवडणुकीला उभे राहिले. राजकीय पार्श्वभूमी नसणारा सामान्य कुटुंबातून आलेला शेतकरी माणूस मतदारसंघातील जनतेला भावला आणि नाना पहिल्यांदा विधानसभेला निवडून गेले आणि सुरुवात झाली नानांच्या अर्थात haribhau बागडेंच्या राजकीय प्रवासाची.
मग तिथून पुढे सलग 4 वेळा ते फुलंब्री या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले. युती सरकारच्या काळामध्ये नानांनी रोजगार हमी व फलोत्पादन, त्याचबरोबर अन्न व नागरी पुरवठा मंत्री अशी मंत्रिपदे देखील यशस्वीरित्या पार पाडली होती. 2014 मध्ये devendra fadanvis यांच्या नेतृत्वात आलेल्या सरकारमध्ये त्यांनी विधानसभा अध्यक्षांची जबाबदारी सुद्धा पार पाडली. हरिभाऊंनी ग्रामीण भागात दूध सहकारी सोसायटी स्थापन केली. शिवाय साखर कारखान्यांची स्थापना करून त्यांनी रोजगार निर्मितीसाठी खूप सारे प्रयत्न केले. 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी haribhau bagade राजकारणातून संन्यास घेणार असं त्यांनी स्पष्ट केलं होतं, परंतु पक्षाचा आदेश मानत त्यांनी आपला निर्णय मागे घेतला आणि 2019ची विधानसभा निवडणूक लढवली आणि काँग्रेसच्या कल्याण काळे यांचा पराभव केला. भाजप पक्षाचा ग्रामीण चेहरा असं haribhau bagade यांना ओळखलं जातं. मंडळी, हरिभाऊ जेव्हा विधानसभा अध्यक्ष म्हणून काम पाहत होते तेव्हा विरोधकांकडून त्यांच्यावरती विरोधकांचं म्हणणं ऐकत नसल्याचा आरोप केला जायचा. त्याबद्दल सभागृहात स्पष्टीकरण देताना नाना म्हणाले होते की आणीबाणीच्या काळात माझ्याकडे सत्याग्रह काढण्याचं काम होतं. दर आठवड्याला मी सत्याग्रह करत असायचो, दिवस रात्र फिरत असायचो, ऊन वारा पाऊस काही बघितलं नाही. डिसेंबर महिन्यातली कडक थंडी होती, त्याचा परिणाम झाला माझ्या कानात बधीर झाल्यासारखं वाटायला लागलं आणि अचानक मी बेशुद्ध पडलो. 2-3 दिवस घरीच राहिलो होतो, दवाखान्यात सुद्धा गेलो नाही आणि त्यामुळं माझ्या कानाच्या नसा बधीर झाल्या. तर मंडळी, सामान्य कार्यकर्त्यापासून सुरू झालेला नानांचा हा प्रवास आज राज्यपाल पदापर्यंत येऊन पोहोचलाय. राज्यपाल पदावर नियुक्ती झाल्यानंतर जेव्हा नानांना त्याबद्दल विचारण्यात आलं तेव्हा नानांनी सांगितलं की शनिवारी सकाळी सकाळीच मला पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा फोन आला होता. त्यांनी माझी विचारपूस केली आणि नंतर तुम्हाला महाराष्ट्राच्या बाहेर जावं लागणार आहे, तयारी ठेवा अशी कल्पना आधीच दिली होती. पण नानांनी मात्र पुढे दिवसभर त्याबद्दल गुप्तता ठेवली आणि रात्री उशिरा राष्ट्रपती भवनाकडून परिपत्रक जारी करून हरिभाऊंच्या राज्यपाल पदावरती नियुक्ती झाल्याबद्दलची माहिती कळली. मंडळी, भारतीय जनता पार्टी ही शिस्तबद्धता आणि काटेकोरपणा यासाठी ओळखली जाते. एका विशिष्ट वयानंतर भाजपा आपल्या नेत्यांना निवडणूक लढवण्यापासून रोखतं हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. नाना सुद्धा ही मर्यादा आता ओलांडत होते, त्यामुळे आता त्यांना राज्यपाल पद देऊन सक्तीनं निवृत्त केलंय अशा चर्चा सुरुवातीला राजकीय वर्तुळात रंगल्या होत्या. मात्र दुसऱ्या बाजूला एका प्रामाणिक स्वयंसेवकाला आणि कार्यकर्त्याला राज्यपाल बनवून त्यांना त्यांच्या आजपर्यंतच्या कामाची पोचपावती दिली असं सुद्धा बोललं जात आहे. काही असो, आपल्याकडून मात्र नानांना राज्यपालपदी नियुक्ती झाल्याबद्दल आणि पुढील यशस्वी वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. बाकी मंडळी, तुम्हाला haribhau bagade अर्थात नानांचा हा राजकीय प्रवास कसा वाटला ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.